सध्या ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. सायबर चोरटे नवनवीन युक्त्या वापरून लोकांच्या बँक खात्यातून परस्पर पैसे काढून घेत आहेत. यामुळे बँकेच्या खातेधारकांमध्ये चिंतेचे वातावरण दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर बँक खात्याची सुरक्षितता कशी राखायची, ऑनलाईन व्यवहार करताना नेमकी कोणती काळजी घ्यायची आणि बँक ॲप्समुळे होणारी फसवणूक कशी टाळायची याबाबतचीच माहिती आपण आजच्या या भागातून देणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात बँक खात्याची सुरक्षितता कशी राखायची. आपल्या बँक खात्याची सुरक्षितता राखण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे हे फार महत्त्वाचे ठरते. त्यामध्ये पहिल्यांदा जी भाग येतो तो म्हणजे आपला जो ऑनलाईन व्यवहारांचा किंवा बँक खात्यांचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड चांगला मजबूत असलेला आपण वापरला पाहिजे. आपल्या बँक खात्याचा आणि ऑनलाईन बँकिंगचा पासवर्ड हा नेहमीच मजबूत ठेवला पाहिजे. पासवर्डमध्ये अक्षरे, काही अंक आणि काही चिन्हे यांचा वापर केलेला असला पाहिजे. तसेच तो वेळोवेळी बदलत राहिला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑनलाईन बँकिंग किंवा बँक खात्यासंदर्भातील OTP, pin कोणालाही कधीही द्यायचे नाहीत. बँकेकडून येणारा कोणत्याही OTP अर्थातच वन टाईम पासवर्ड किंवा पिन क्रमांक कोणासोबतही शेअर करायचा नाही. बँक किंवा कोणताही सरकारी अधिकारी तुम्हाला कधीही OTP, pin काय आहे याबाबत विचारत नाही. सोबतच अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. येणारे संशयास्पद ईमेल, मेसेजेस किंवा लिंक्स यावर क्लिक केल्यास आपले नुकसान होऊ शकते, कारण अशा लिंक्सवर क्लिक केल्यानंतर ताबडतोब गोपनीय माहितीही चोरी जाण्याची दाट शक्यता असते. सोबतच सायबर कॅफे असेल किंवा सार्वजनिक ठिकाणचे वायफाय यंत्रणा असेल तो वापर आपण टाळला पाहिजे. ऑनलाईन बँकिंग व्यवहार करताना सायबर कॅफेमधील किंवा सार्वजनिक वायफायचा वापर करणे टाळल्यामुळे आपला फायदा होऊ शकतो, कारण जर सायबर कॅफे किंवा सार्वजनिक ठिकाणचे वायफाय याचा वापर आपण जर केला तर मोबाईलमधील गोपनीय माहितीही हॅक होण्याची दाट शक्यता असते. बँकेचे स्टेटमेंट वेळोवेळी तपासणे हे देखील आवश्यक आहे. बँक खात्याचे स्टेटमेंट नियमितपणे तपासले पाहिजेत, कारण त्यामुळे आपल्या बँकेच्या खात्यासंदर्भात जर काही व्यवहार संशयास्पद असे होत असतील तर त्याची माहिती मिळते आणि त्याबाबत बँक प्रशासनाला कळवणे सोपे जाऊ शकते. मोबाईल आणि ईमेल नेहमी अपडेट ठेवला पाहिजे. बँक खात्याशी संबंधित असणारा मोबाईल नंबर आणि ईमेल ID नेहमीच अपडेटेड ठेवला गेला पाहिजे, जेणेकरून बँक संबंधित व्यवहाराची प्रत्येक माहितीही तत्काळरित्या खातेधारकाला मिळू शकेल. दरम्यान आता ऑनलाईन बँक व्यवहार करणे हे गरजेचे झालेले आहे. मात्र हे बँक व्यवहार करत असताना नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत त्याचीही माहिती पाहूया.
तर ऑनलाईन व्यवहार करत असताना प्रामुख्यानं अधिकृत अशा वेबसाईटचाच वापर केला गेला पाहिजे. ऑनलाईन बँकिंगसाठी नेहमी बँकेच्या अधिकृत वेबसाईटचाच वापर केल्यास नुकसान आपण टाळू शकतो. अधिकृत वेबसाईटचा पत्ता हा नेहमी HTTPS://ने सुरू होत असतो आणि तो सुरक्षित आहे का हे आपण नेहमीच तपासले पाहिजे. नेहमी सुरक्षित अशा नेटवर्कचा वापर आपण केला पाहिजे. शक्यतो घरच्या किंवा आपल्या खाजगी प्रणालीचा सुरक्षित अशा नेटवर्कवरूनच ऑनलाईन व्यवहार आपण केले पाहिजेत. दरम्यान व्यवहार झाल्यानंतर लॉगआउट होणे हे देखील महत्त्वाचे आहे. ऑनलाईन बँकिंगचा वापर झाल्यावर जर लॉग इन राहिले तर त्यावेळी देखील आपल्या खात्याची माहितीही इतरांकडे जाऊ शकते. त्यामुळे ऑनलाईन बँकिंगचा वापर ज्यावेळी पूर्ण होतो त्यावेळी खात्यातून लॉगआउट होणे हे देखील गरजेचे आहे. व्यवहाराची माहिती तपासणे देखील आवश्यक राहते. कोणताही व्यवहार करण्यापूर्वी रक्कम आणि ती रक्कम प्राप्तकर्त्याची माहिती काळजीपूर्वक अशी तपासली गेली पाहिजे. सोबतच अँटीव्हायरसचा वापर देखील आपल्या कॉम्प्युटर आणि मोबाईलला केला गेला पाहिजे. चांगल्या प्रकारचे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर इन्स्टॉल केल्यास त्यामुळे फायदा होऊ शकतो आणि ते देखील नियमितपणे अपडेटेड असावे आणि ते देखील खात्रीशीर असेच असले पाहिजे. दरम्यान अलीकडे आपण पाहत आहोत की बँकेशी संबंधित ॲप व्हॉट्सॲप ग्रुप किंवा सोशल मीडियातून व्हायरल होतात आणि त्या संदर्भातील APK download केल्यानंतर फसगत होते. तर अशी फसगत ही कशी टाळावी याच्यासाठी देखील काही महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत. नेहमीच ॲप जे असतात ते अधिकृत अशा ॲप स्टोअरमधूनच डाउनलोड केले गेले पाहिजेत. प्रामुख्यानं गुगल प्ले स्टोअर अँड्रॉइड मोबाईलसाठी किंवा ॲपल ॲप स्टोअर iOS सारख्या मोबाईलसाठी अधिकृत ॲप स्टोअर असल्याचे मानले जाते. त्याची खात्री करूनच ॲप डाउनलोड केले गेले पाहिजेत. सोबतच ॲप डाउनलोड करत असताना ॲपसाठी जे काही परवानग्या अर्थातच परमिशन मागितलेल्या असतात ते बहुतेकदा अनेकजण ॲप डाउनलोड करत असताना ॲप आपल्या उपयोगाचे आहे समजून त्या संदर्भातील आपण ज्या काही परवानग्या परमिशन आपण देणार आहोत त्या आपण तपासत नाही. मात्र ते तपासणे देखील गरजेचे असते, कारण ज्या आपण परवानग्या देतो ती माहिती संबंधितांकडे जात असते. तर ॲप इन्स्टॉल करत असताना त्यास आपण कोणत्या परवानग्या परमिशन्स द्या लागत आहेत, आपण देत आहोत हे निश्चितपणे तपासले पाहिजे. आणि त्याचवेळी जर अनावश्यक अशा परवानग्या एखाद्या ॲपला लागत असतील तर त्या परवानग्या देणे हे निश्चितपणे टाळले पाहिजे. अँड्रॉईड iOS जी आपली सिस्टीम आहे, मोबाईलची जी यंत्रणा असते ती नेहमीच अपडेटेड ठेवणे हे देखील आवश्यक आहे. नेहमी नवीन अशी आवृत्ती वापरण्यावर भर दिला पाहिजे, यामुळे सुरक्षितता राहण्यास मदत होते.
अनोळखी ॲप्स इन्स्टॉल करू नका. कोणत्याही अनोळखी किंवा संशयास्पद ॲप्सना आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करू द्यायचे नाही किंवा आपण इन्स्टॉल ते करायचे नाहीत. कारण जर तसे ॲप आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या कॉम्प्युटरमध्ये असतील तर ते आपली सर्व माहितीही लीक करत असतात किंवा आपल्या माहितीला धोका पोचत असतो. ती माहिती गोपनीय अशी राहत नसते. त्यामुळे अनोळखी आणि बिगर खात्रीशीर ॲप्स इन्स्टॉल करू नका. सोबतच फिशिंग ॲप्सपासून सावध राहिले पाहिजे. फिशिंग अर्थातच काही फसवे ॲप्स हुबेहूब बँकेच्या ॲपसारखे दिसत असतात. यामुळे फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते आणि गेल्या काही दिवसांचा विचार जर केला तर अशाच फसव्या बँक ॲपच्या माध्यमातूनच अनेक बँक ग्राहकांची फसवणूक झाल्याचे उघड झालेले आहे. त्यामुळे जरी काही ॲप बँकेच्या ॲपसारखी हुबेहूब दिसत असली तरी ती डाउनलोड करताना सावध राहिलं पाहिजे, कारण त्या ॲप्समुळेच आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे नेहमीच ॲप डाउनलोड करत असताना ॲपचे नाव आणि मुख्यतः त्या ॲपचे डेव्हलपर कोण आहेत हे तपासणे गरजेचे ठरते. दरम्यान सावधानता बाळगली, काळजी घेतली तरी देखील अनेक जणांची फसवणूक झाल्याचे प्रकार घडलेले आहेत. तर जर आपली फसवणूक झालीच तर वेळीच काय करायचे, तत्काळ कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याची देखील माहिती आपल्याला असली पाहिजे. तर त्याबाबतची आपण काही माहिती पाहूयात. जर आपली फसवणूक झाली तर सर्वात अगोदर तात्काळ बँकेला कळवणे हे महत्त्वाचे आहे. त्वरित तुमची जी बँक असेल त्या बँकेच्या हेल्पलाईन नंबरवर फोन करून तुम्ही तुमचा ATM card, debit card block केले पाहिजे आणि जी काही फसवणूक होत आहे त्याची माहिती बँक प्रशासनाला तात्काळ दिली गेली पाहिजे. त्यानंतर प्रामुख्यानं सायबर क्राईममध्ये तक्रार करणे हे देखील महत्त्वाचे ठरते. सरकारने दिलेल्या हेल्पलाईन नंबर 1930वर किंवा cyber crime portal www.cybercrime.government.inवर तात्काळ तक्रार नोंदवली गेली पाहिजे. याशिवाय आपली जर फसवणूक झाली असेल तर ज्या ज्या पद्धतीनं आपलं फसवणूक झालेली आहे त्या संबंधीची माहिती आपण जतन करून ठेवली पाहिजे. अर्थातच फसवणुकीची संबंधित सर्व पुरावे, मग त्यामध्ये मेसेज असतील, ईमेल आलेले असतील किंवा झालेला ऑनलाईन व्यवहार असेल, एखादे ॲप असेल, तर या संबंधीची माहिती आपण जतन करून ठेवली पाहिजे. या सर्व गोष्टींची आपण काळजी घेतल्यास ऑनलाईन फसवणुकीपासून आपण स्वतःचे आणि आपल्या बँक खात्याचे संरक्षण करू शकतो. मित्रांनो, तुम्ही देखील ऑनलाईन व्यवहार करत असाल तर ऑनलाईन व्यवहार करत असताना तुम्ही नेमकी कोणती काळजी घेता याबाबतची तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा.